Audio Jungle. Audio Jungle.
महावितरणकडून आता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात स्मार्ट मीटर लावण्याचे काम सुरू झाले आहे. स्मार्ट मीटर लागल्याने मीटर रीडर बेरोजगार होतील, म्हणून राज्य शासनाने स्मार्ट मीटर रद्द करावे किंवा मीटर रीडरला वयाच्या 60 वर्षापर्यंत रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे, अशी मागणी करत मीटर रीडर संघटनेने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. महावितरण कंपनीने खाजगी कंपन्यांना स्मार्ट मीटर लावण्याचे काम दिले आहे व ज्या ग्राहकांच्या घरी स्मार्ट मीटर लावलेलं आहे त्या मीटरचे वाचन मीटर रीडरकडे वाचन करण्याकरिता येत नाही. त्यामुळे मागील 20 ते 25 वर्षापासून मीटर रीडिंगचे काम करणारे मीटर रीडर कामगार यांचा रोजगार हळूहळू कमी होऊन बेरोजगार होण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे या रोजगारावर अवलंबून असलेले सर्व कामगार आर्थिक विवंचनेत आहे. त्यामुळे त्यांच्या समस्येकडे शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी विनंती आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
मीटर रीडर कामगार संघटनेचा 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार.
MSEDCL मीटर रीडर कामगार संघटनेतर्फे आम्ही सर्वजण इथं बसलेलो आहोत. आमचा विषय असा आहे का स्मार्ट मीटरबद्दल आम्ही तीव्र आंदोलन केलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रभर. त्याच्यामध्ये कमीत कमी 70 ते 80 हजार मीटर रीडर आम्ही उपोषणासाठी आजपासून बसलेलो आहोत. आता विषय असा आहे आमचा का आम्ही 15 ते 20 वर्षापासून मीटर रिडिंगचे काम करू आलो. याच्या भरोश्यावर आमचं पूर्ण पोटपाणी होतं, आमचा परिवार याच्या भरोश्यावर होता. पण आता शासनानं जो नवीन नियम आणला स्मार्ट मीटर लावायचा, त्याच्यामुळं दिवसेंदिवस आमचा रोजगार थोडा थोडा कमी होऊन राहिला आणि एक दिवस असा येईल का हा आमचा पूर्ण रोजगार पूर्ण टोटल बंद होऊन जाईल. तर शासनानं आणि MSEB Mahavitaran आमच्यासाठी काहीतरी दुसरी योजना काढली पाहिजे आणि आम्हाला काहीतरी म्हणजे 60 वर्षापर्यंत कमीत कमी रोजगार तरी भेटला पाहिजे आणि काही भत्ते आम्ही याच्यापर्यंत 15 वर्षा 20 वर्षापासून आम्ही काम करू आलो, 2 रुपयाच्या वर आम्हाला रिडिंगचे भाव भेटत नाही. जे काही भेटते त्या मानधनामध्ये आम्ही आतापर्यंत खुश होतो आणि आतापर्यंत त्यांचं आम्ही उन्हाळ्यात, पावसात, कोरोना पिरियडमध्ये सगळ्या काळात त्यांचं काम करून दिलं. आजपर्यंत कोणताही मीटर रीडर करप्टेड नाही आहे, त्याच्यावर कोणत्याच प्रकारचं असं काही बंधन नाही, कोणत्या गोष्टीचं काही आक्षेप नाही घेतलेला गेला आहे. तर आमचं MSEBचं मागणं महावितरणला आणि शासनाला मागणं हेच आहे का आम्हाला तुम्ही काहीतरी रोजगार द्या आणि शेवटपर्यंत आम्हाला तुमच्या याच्यात ठेवा. कोणत्याही प्रकारचे आम्हाला असं करू नका की आमचं पोटपाण्याचा प्रश्न असून आमचा आत्महत्येचा प्रश्न येईल, आम्ही बेरोजगार होऊ आणि आमचं अस्तित्व खराब होऊन जाईल.